ह्या माणूस म्हणून त्याला बघितलं जात नाही. हे ह्या देशाचं दुर्दैव आहे, ह्या प्रशासनाचं फेलर आहे. आणि स्मार्ट सिटी गरीब आदिवासींच्या मजुरांच्या घरावरती उभी राहणार आहे का? त्यांचं घरं तुम्ही डांबून त्याच्या खाली गाडून त्याच्यावरती स्मार्ट सिटी उभी करणार आहेत.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आहोत ठाण्याच्या शासकीय गृहाबाहेर आणि आपण पाहतो की माझ्या या साईडला जिल्हाधिकारी कार्यालय आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूलाच इथे आदिवासी समाजाचा जो मोर्चा आहे, अनेक दिवसापासून आपण हा आदिवासी समाजाचा मोर्चा आहे त्याला कव्हर करतोय. जे चिरागनगरचे आदिवासी आहेत त्यांचा एस आर एच्या प्रोजेक्टच्या नावाने त्यांची जी घरं तोडली गेली आहे आणि आज त्यांना बेघर केलं गेलेलं आहे. आज त्याच संबंधी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर सुनील सर आहेत. सर, अगदीच सात आठ दिवस झालेत, अगदीच यांच्याकडे कोण लक्ष देत नाहीये. एवढा एवढं आंदोलन सुद्धा झालेलं आहे, आता दोन दिवस झाले उपोषण झालेलं आहे. का असं प्रशासन करतंय, काय वाटतंय?
हा जो प्रश्न आहे तो बावीस तारखेला जे आदिवासी लोकांची घरं होती चिरागनगरमध्ये, तिथेही तोडक कारवाई झालेली आहे आणि ही जी कारवाई अतिशय बेकायदेशीरपणे झालेली आहे. मुळात हे जे काय आज इथं उपोषण करते आहेत हे तिथले मूळचे रहिवासी आहेत आणि एकोणीसशे एकोणपन्नासला त्यांना जिल्हाधिकारी ठाणे, उपविभागीय ठाणे ह्यांच्याकडून बावीस लोकांना, भूमिहीन आदिवासी लोकांना असा हा भूखंड वाटप झालेला आहे आणि त्याच जमिनीवरती हा एस आर ए करायचा प्रयत्न करतायत. आणि त्यानिमित्ताने तेवीस तारखेला हे आपण मोर्चा केला आणि प्रशासनाला निवेदन दिलं आणि ज्या पद्धतीने त्या जागेवरती जी खाजगी लोक आहेत, बिल्डरची लोक आहेत, बाउन्सर आहेत, इतरही महिला तिथे आणून ठेवल्या, आपल्या लोकांचं सामानाचं नासधूस करत आहेत, त्यांना घरात तिथे राहायला देत नाही. अशा परिस्थितीमध्ये हा कालपासून उपोषणाचं आंदोलन हत्यार त्यांनी उपसलेलं आहे आणि त्या कारणासाठी कालचा दिवस गेला. इथे बसायलाही पोलीस त्यांना देत नव्हते, तरीही त्यांनी ते आंदोलन चालू ठेवलेलं आहे. आणि आज आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घ्यायला गेलो, परंतु जे मुख्य कलेक्टर आहेत ते नव्हते. त्याकरता जे निवासी कलेक्टर आहेत माने साहेब, आम्ही त्यांना भेटलो आणि त्यांना विचारणा केली की आज जे बाहेर आंदोलन करते त्याच्याबद्दल काय, तर त्यांना जे काही पत्रव्यवहार केला तो दाखवला की कोकण भवनकडून जो पत्रव्यवहार झालेला, तुम्हाला पत्र आलेलं आहे, अवर सचिव मंत्रालय ह्याच्याकडून पत्र आलं आहे की ही ज्या चिरागनगरच्या आदिवासी लोकांनी म्हणणं मांडलं होतं की ही जी जमीन आहे ती आम्हाला सातबाऱ्यावरती नाव लावून आमच्या मालकीची करावी आणि उर्वरित जी काही जमीन आहे त्याच्यावरती तुम्हाला एस आर ए करायचा तो करू शकता. परंतु ते न ऐकता आज आम्ही त्यांना विचारलं की ह्या कशा पद्धतीने, आम्ही कायदेशीर प्रक्रिया केली, आम्ही एस आर ए बरोबर मिटिंग लावलेली आहे असं सांगितलं गेलं. परंतु आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेलं की तुमचं जे डिपार्टमेंट आहे, महसूल विभाग जो ठाणा आहे, हे बिलकुल काम करत नाही, तुमच्या दिरंगाईमुळे त्या आदिवासी लोकांवरती अन्याय झालेला आहे असं मी स्पष्टपणे सांगितलं. त्याचबरोबर हे पण सांगितलं की ती बाहेर बसलेली लोकं आहेत उपोषणाला, ती माणसं आहेत, तुम्ही आजपर्यंत त्यांची विचारणा करायलाही जात नाही, त्यांच्या आरोग्याबद्दल विचारायला जात नाही, हा कसला भेदभाव चालू केलेला आहे. मग त्यांनी सांगितले की आम्ही पोलिसांना पाठवतो, काही गोष्टी करतो. तर अशा पद्धतीने आदिवासी ह्या माणूस म्हणून त्याला बघितलं जात नाही, हे ह्या देशाचं दुर्दैव आहे, ह्या प्रशासनाचं फेलर आहे. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून हे आम्ही सांगू शकतो की देशाचा जो मूल मालक आहे त्याच्या सद सोबत हा इथलं ही नोकरशाही, इथलं हे सरकार कशा पद्धतीने व्यवहार करतोय. आणि म्हणून ह्यांचं जे आंदोलन आहे ते आंदोलन ह्याच्याही पुढे चालू राहणार आहे, कारण जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही. कारण ही जी मागणी आहे ती बेकायदेशीर नसून कायदेशीर आहे. ज्या गुरचरणच्या जमिनीवरती ही जी जमीन मुळात कायदा काय सांगतो की शेती करणं पण अलाउड नाही आहे, अशा ठिकाणी जर ही जमीन गुरचरण महाराष्ट्र शासन करून त्याच्यावर जर प्रायव्हेट बिल्डरला दिली जात असेल किंवा तिचे एस आर एसारखा प्रोजेक्ट केला तर हा खूप मोठा अन्याय आहे आणि हे कायद्याचं उल्लंघन आहे. दोन हजार अकराला जो गुरचरणाबाबतीत सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की सार्वजनिक कामासाठी म्हणून ही जमीन वापरली गेली पाहिजे. हे कुठलं सार्वजनिक काम आहे? थोड्याफार जमिनीवरती काही घरं बांधणार आहेत, बाकी सगळं बिल्डर घशामध्ये घालणार आहेत, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हे सांगण्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांकडे गेलो होतो. इव्हन आमची मीटिंग एस आर एसोबत पण झाली. एस आर ए सांगत होते की आम्ही तुम्हाला घरं देऊ, भाडं देऊ. मग आम्ही त्यांना सांगितलं आदिवासी या देशाचा मूल मालक आहे, तुम्ही मालकाला कशा पद्धतीने भाडं देणार आहात? आमची मूळ मागणी ही जमिनीची आहे आणि ती जमीन आम्हाला मिळाली पाहिजे आणि त्याच्यासाठी म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. आणि हा जो संघर्ष आहे त्याच्यासाठी जी कायदेशीर मागणी आहे, कारण त्याच्यामध्ये एकोणीसशे एकाहत्तरला सरकारी जमिनीची विल्हेवाट लावणं हा कायदा आहे. जर आदिवासींची जमीन घरं असतील तर ती निमाकुल करायची. त्याचबरोबर दोन हजार बावीस दोन हजार अठराला कायदा झालेला आहे, ते एक आदिवासींच्या बाजूचा आहे. असे सगळे कायदे आदिवासींच्या बाजूने असताना आम्ही कलेक्टर साहेबांना सांगितलं की आमचे आदिवासी लोक अशिक्षित आहे, अडाणी आहे, त्यांना कायदा माहीत नाही, तर तुम्ही कायद्याचे जाणकार आहात, तर तुम्ही स्व पुढाकार घेऊन त्यांची जमीन नावावर करून दिली पाहिजे, ही अपेक्षा आहे. तर ते बघू करू, आम्ही तो अहवाल तुम्हाला देऊ, ह्या बघू तर करूच्या तर जर तरच्या त्यांच्या भाषा आहेत, पण लोकांचा निर्णय ठाम आहे, ते इथून हटणार नाहीत, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हटणार नाहीत. आणि आताही सरकारला आम्हाला सांगायचं आहे की आम्ही इथल्या देशातले राहणारे लोक आहोत, आम्ही बाहेरून आलेले लोक नाहीत आणि अशा पद्धतीचा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि म्हणून हे जे काही आंदोलन आमरण उपोषण चालू केलेलं आहे त्याची जबाबदारी ही सरकारची आहे. कलेक्टर बघून घेतील, बाकीची व्यवस्था बघून घेतील. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. हा ठाम भूमिकेसाठी आदिवासी एकता परिषद आहे आणि शंभर टक्के आमचा त्यांना पाठिंबा आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, हे ठाम आम्ही भूमिका घेतलेली आहे. आणि हा न्यायाच्या बाजूने आदिवासी एकता परिषद नेहमीच उभी राहणार आहे आणि ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत.
ज्याप्रमाणे प्रत्येक वेळी आदिवासी समाजाचीच जमिनी जातात, हा कुठेतरी प्रशासनाचा षडयंत्र आहे असं नाही वाटत आहे का तुम्हाला?
बिलकुल षडयंत्र म्हणजे सांगतात ना, थंड डोक्याने जे काम केलं जातं ना ते आहे. ह्यांना असं वाटतं की आदिवासींचा आवाज नाही आहे आणि म्हणून मी तुमच्या माध्यमातून आदिवासी समाजाला आवाहन करतो, आदिवासी राजकीय लोकांना आवाहन करतो, सामाजिक कार्यकर्त्यांना आवाहन करतो की जो चिरागनगरचा प्रश्न आहे तुम्ही डोळसपणे बघितला पाहिजे त्यांच्यावरती कशा पद्धतीने अन्याय झालेला आहे आणि आज ह्या देशाच्या मालकाची काय अवस्था आहे. आणि म्हणून आदिवासी समाजामध्ये शिक्षले शिकलेले जास्त लोक नाहीत किंवा बाकी पॉलिटिकल किंवा बाकी ब्युरोक्रेट्स नाहीत, ह्याचा गैरफायदा उचलून सरकार त्यांच्यासोबत अन्याय करतो, हा आमचा ठाम आरोप आहे. आणि म्हणून म्हण हे सांगणं आहे की ज्यांनी ज्यांनी आदिवासींसोबत हा व्यवहार केला आहे त्यांच्यासोबत ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल हो झालेच पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही थांबणार नाही आणि ते गुन्हे दाखल करणारच आहोत. आदिवासी हा दबलेला आहे, ह्याचा गैरफायदा उचलून ही प्रशासन व्यवस्था गरिबांची घरं तोडायचा प्रयत्न करतो. आणि मला हे कोणामध्ये भेदभाव करायचा नाही, पण तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की ठाण्यामध्ये जे लोक आलेले आहेत आज जे कुठेही असतील ते कुठून आलेले आहेत हा मोठा प्रश्न आहे. आणि आदिवासीतला मूळचा असून पण त्याच्यावरती अशा पद्धतीने अन्याय केला जातो. लोक संविधानाच्या सप्ताह खातात, मी कायद्यानुसार वागणार आहे, कायद्याचा पालन करणार आहे, पण इथे कुठेही कायदा पाळलेला दिसत नाही. कायदेशीर मागणी असताना पण त्याला बेकायदेशीर ठरवून आणि इथल्या भूमिपुत्राला, इथल्या मूळ मालकाला हाकलण्याचं काम आणि ही सरकार व्यवस्थाच त्या पद्धतीने वागते, हा आमचा त्याच्यावरती आरोप आहे.
ज्याप्रमाणे स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी म्हणतो, ही स्मार्ट सिटी अशा प्रकारची असणार आहे का?
पुन्हा आठवण करतो, ज्या दिवशी आम्ही तेवीस तारखेला मोर्चाचं निवेदन दिलं तेव्हा कलेक्टर साहेबांना आठवण करून दिली होती की हा आदिवासींचा जिल्हा आहे आणि त्याचं प्रतीक आपल्या कलेक्टर ऑफिससमोर तारपाचं प्रतिकृती आहे आणि तो तारप्याची प्रतिकृती हळूहळू जमिनीत गाडायला लावलेली आहे. आणि आम्हाला कलेक्टर साहेबांना तेच सांगायचं आहे किंवा जे स्मार्ट सिटीचं स्वप्न बघतात त्यांना तेच सांगायचं, ही तुमची स्मार्ट सिटी गरीब आदिवासींच्या मजुरांच्या घरावरती उभी राहणार आहे का? त्यांचं घरं तुम्ही डांबून त्याच्या खाली गाडून त्याच्यावरती स्मार्ट सिटी उभी करणार आहेत. स्मार्ट सिटीच्या गोष्टी करतात, आज तुम्ही ठाण्या शहराचा विचार करा, तुमच्याकडे डम्पिंग ग्राउंड आहे का? तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे का? तुम्ही कोणाच्या भरोश्यावर हे सगळं करायचा विचार करतायत? आणि इथल्या भूमिपुत्राला, इथल्या जमीन मालकाला हकलून आणि बाहेरच्या लोकांना इथे आणून बसून कुठली स्मार्ट सिटी आणि कोणासाठी हे सगळं करणार आहे? स्थानिक भूमिपुत्राच्या गोष्टी करता तुम्ही, देशाच्या मालकाच्या गोष्टी करता आणि ह्या स्मार्ट सिटीमध्ये कोणाचा हक्क अधिकार असणार आहे? तर हे सांगायचं की गरिबांचं संसार उद्ध्वस्त करून तुम्ही मोठमोठ्या टॉवरमध्ये राहणार आहेत का? आणि जेव्हा तुम्ही त्या टॉवरमध्ये राहणार आणि एखाद्या एअरस्पेस गॅलरीमध्ये बसाल तेव्हा ह्या गरिबाची आठवण येणार आहे की नाही ना?
आता जवळजवळ यांचा दोन दिवस झाले आंदोलन चालू आहे, आता उपोषण चालू आहे दोन दिवस, आणि त्याच्यानंतर मग तरीही प्रशासनाचे डोळे उघडले नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
निश्चितच हे आंदोलन एक सुरुवात आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये जर ह्याच्याकडे दखल घेतली नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे आदिवासी एकता परिषदेचं काम आहे आणि जेही आमच्या संयोगी संघटना आहेत, हा झालेला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्या त्या तहसील कार्य असेल त्या त्या भागामध्ये आम्ही निवेदनं आंदोलन मोर्चाच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचबरोबर वेळ पडली तर सगळे लोक इथे एकत्र येऊन हा ठाणा चक्का जाम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की कशा प्रकारे हे जे मूळ निवासी आदिवासी लोक आहेत त्यांच्यावर जो अन्याय आहे तो पिढ्याने पिढ्या होतच आहे. पिढ्याने पिढ्या जी जमीन त्यांनी राखलेली आहे, जेव्हा निवडणूक चालू असतात तेव्हा यांच्या घरी जाऊन मतदानासाठी तुम्ही मतं करा असं प्रत्येक वेळी एक अट्टहास केला जातो. मग त्याच्यानंतर हा मतदान राजा आज इथे एक अ, भीक मागतो याच्यासाठी की मला न्याय द्या. आज ही वेळ आलेली आहे जेव्हा मतदानाच्या वेळी हे सर्वसामान्य लोक तुमच्यासाठी मतदान राजा असतात आणि त्याच्यानंतर हीच लोक त्यांचं काही व्हॅल्यू नसते प्रत्येक वेळी. त्यामुळे तुम्हाला याबद्दल नक्की काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.